एक कृष्णाचं गाणं बोलते मी. ही राधा आहे माझ्या संग आणि कृष्णाला झोका देते, ते गाणं बोलते मी. बोले माता सुंदरी करून शिदोरी घेऊन शिर, बोले माता सुंदरी करून शिदोरी घेऊन शिरहारीन गाई सोड. हरे कृष्णा हाट करता झाला रोड, हरे कृष्णा हाट करता झाला रोड. जुग जुग जुन्या सोजी कन्या उत्तम खोबर, हरे कृष्णा वरती मिळवली साखर, हरे कृष्णा वरती मिळवली साखर. बोले माता सुंदरी करून शिदोरी घेऊन शिरहारी गाई सोड. हरे कृष्णा हाट करता झाला रोड, हरे कृष्णा हाट करता झाला रोड. जुग जोंजळ कणीस मोकळ राजगुऱ्याचं करून पीठ, हरे कृष्णा फराळ करना उठ, हरे कृष्णा फराळ करना उठ. बोले माता सुंदरी करून शिदोरी घेऊन शिरहारी गाई सोड. हरे कृष्णा हाट करता झाला रोड, हरे कृष्णा हाट करता झाला रोड. शिराचं दोडक पारस दोडक काशी फळाच्या करून खापा, भाजी वांग्याची कचली भोपळ्याची केली, हरे कृष्णा कचली भोपळ्याची केली. बोले माता सुंदरी करून शिदोरी घेऊन शिरहारी गाई सोड. हरे कृष्णा हाट करता झाला रोड, हरे कृष्णा हाट करता झाला रोड. एकच गहू परकार बहु घालते जेऊ संकाय देऊ कारुसला, हरे कृष्णा अन्नेवा काय केला, हरे कृष्णा अन्नेवा काय केला. बोले माता सुंदरी करून शिदोरी घेऊन शिरहारी गाई सोड. हरे कृष्णा हाट करता झाला रोड, हरे कृष्णा हाट करता झाला रोड, हरे कृष्णा हाट करता झाला रोड. हे जर गाणं आवडलं तर मला लाईक करा, शेअर करा. आवडलं असेल तर खूप खूप धन्यवाद.